अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
लोकसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये केव्हाही लागण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून आज सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरामध्ये भाजप नेते सोलापूर जिल्ह्याचे लोकसभा समन्वयक अमरजी साबळे हे पंढरपूर दौऱ्यावर आले असताना पंढरपूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी.राज सर्वगोड यांच्या वतीने त्यांचा भव्यदिव्य पुष्पहार घालून फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर बी पी रोंगेसह भाई नितीन काळे, आदम बागवान, प्रतीक कुंभारे, शिवाजी गाडगे व अनेक मान्यवर व पत्रकार बंधू उपस्थित होते. राजकारणामध्ये फक्त राजकीय स्वार्थ न बघता सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये आपली घोडदौड कायम ठेवणारे नगरसेवक डी.राज सर्वगोड यांचे अनेक मातब्बर नेत्याशी घनिष्ठ संबंध आहेत. त्यातील एक म्हणजे भाजप नेते लोकसभा समन्वयक अमरजी साबळे हे आज पंढरपूर दौऱ्यावर आले असताना कोणत्याही गटातटाचे राजकारण न करता मैत्रीत्व जपत भव्य सत्कार त्यांचा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.